baramatiच्या कृषी विज्ञान केंद्राच्या एकशे सत्तर एकरावरील कृषी प्रदर्शनासाठी अशी न ऐकलेली अनुभवलेली अशी वाण पाहायला मिळणार आहे. हिरव्या मिरची मिरचीपेक्षाही दहा पटीने अधिक तिखट असणाऱ्या काळ्या मिरचीचेही दर्शन होणार आहे. टोमॅटोचेही तसेच एकदम काळा किंवा जांभळा टोमॅटो असतो असे सांगितले तर सहजासहजी कोणीही विश्वास ठेवणार नाही आणि त्यातही असा काळा टोमॅटो आपला भारतीय वाण आहे असे म्हटल्यावर नाहीच नाही.
मी आत्ता आहे baramatiतील कृषी विज्ञान केंद्रामध्ये, ज्या ठिकाणी एक नवीन प्रयोग करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हा मिरचीचा प्लॉट आहे आणि आपण लाल मिरची बघितली, हिरवी मिरची बघितली, परंतु आता काळी मिरची ही मी तर आता पहिल्यांदा बघत आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला ही काळी मिरची पाहायला मिळणार आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी कृषी तज्ज्ञ संतोष करंजे सर आता आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा नेमकी काळी मिरची काय प्रकार आहे?
हे एक अ, संकरित वाण आहे की ज्याचं विकसन अ, शास्त्रज्ञांनी केलेलं आहे. याच्यामध्ये कलर पिगमेंटेशन येण्यासाठी जे क्रॉसिंग आहे ते करून घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही तिखट आहे, म्हणजे तिखटपणा ह्याच्यामध्ये जास्त टाकलेला आहे. अ, जे नॉर्मल मिरची असते त्याच्यामध्ये अठरा ते आठ ते दहा हजार हॉटनेस काउंट होतो, एस एच यू मध्ये काउंट केला जातो. आणि ह्या मिरचीचा जो काउंट आहे तो पंचेचाळीस ते पन्नास हजार एस एच यू, म्हणजे नॉर्मल मिरचीच्या पाच पट तिखटपणा ह्याच्यामध्ये आहे. तुम्ही मुद्दाम एकदा खाऊन बघावं असं माझी इच्छा आहे. एकदा तुम्ही खाऊन बघा म्हणजे लक्षात येईल की तिखट किती आहे. सांगण्यात आणि बोलण्यात किंवा आचरणात फरक आहे, तर ते एकदा तुम्ही करून बघा असं मला वाट करणार नाही.
फरक आहे, म्हणजे वापरल्याशिवाय कळणार नाही.
तर ही तिखट आहे आणि ही किडीला रोगाला फार ग-, कमी बळी पडते. म्हणजे ह्याचं तुम्ही पान बघितलं एकदम हिरवगार आहे, बाकीच्या मिरच्यांमध्ये बोकडतात पानं शेंड्याकडची, पण हे कीड जे आहे फुलकिडे, थ्रिप्स, माईट याला बळी पडत नाही आणि ह्याला रोगाला बी कमी बळी पडते, कारण ह्याच्यात भुरीसारखा रोग येतो, या वातावरणात टेम्परेचर बदलले की येतोच, तर ते ह्याच्यामध्ये येत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्रत्येक जणाला ते तिखट असेल तरच आवडते. नॉर्मल कमी तिखटपणा असणारी मिरची चालत नाही, हे मसाल्याला बी चालेल आणि, अ, भाजीला पण चालणार आहे, म्हणजे हिरवी पण आपण खाऊ शकणार आहे.
तर खूप खूप धन्यवाद. हे होते कृषी तज्ज्ञ संतोष करंजे सर, यांच्याकडनं आता आपण माहिती जाणून घेतली. ज्या ठिकाणी घरगुती आता मसाले असतील किंवा हॉटेलचे भाज्या असतील, ज्या ठिकाणी आपण पाच मिरची वापरतो तिथं आता ही एकच मिरची आपण वापरू शकतो, इतका ह्यात तिखटपणा जास्त आहे. आणि हा नवीन प्रयोग या baramatiतील कृषी विज्ञान केंद्राच्या या डेमो प्लॉटमध्ये केलेला आहे. जयकुमार जाधव, pudhari news, Baramati.